नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 25, 26, 27 जुलै 2024 या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिकान बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. अरबी समुद्रात 25 आणि 26 जुलैच्या दरम्यान मोठ्या प्रमाणात बाष्पयुक्त वारे सक्रिय होऊन हे वारे कोकण किनारपट्टी तसेच महाराष्ट्राच्या इतर भागातही दाखल होत असून भारताच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागरात दाखल होत आहे. तर याच वाऱ्याच्या प्रभावामुळे भुवनेश्वर, कोरबा, धनबाद या भागामध्ये कमी दाबाचा पट्टा सक्रिय असणार आहे. तर या सर्व स्थितीचा परिणाम पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात अतिवृष्टी तर काही भागात मध्यम जोरदार तर काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर महाराष्ट्राच्या काही भागात बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा 25, 26 आणि 27 जुलै 2024 या तारखेचा सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा जोर केरळ, कर्नाटक, गोवा या राज्यात किनारपट्टीच्या भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस असून केरळच्या बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा आणि पूर्व परिसर या भागात हलका मध्यम पाऊस राहील. आंध्र प्रदेश आणि गोवा राज्याचा पश्चिमी परिसर, कर्नाटक राज्याचा उत्तर परिसर या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. विशाखापट्टणम, विजयवाडा, हैदराबादलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. रामगुंडम, जगदलपूर, भुवनेश्वर, कांतामल, राऊरकेला, कोरबा, रायपूर इकडे तुफान पावसाचा अंदाज असून ठिकठिकाणी अतिवृष्टीचा जोर राहील. कोलकाता, धनबादलाही मुसळधार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज असून दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगलीच्या दक्षिण भागामध्ये मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. काही भागात जोरदार देखील बघायला मिळणार आहे. तसे उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र या भागात मुसळधार पावसाचा अंदाज असून विदर्भातही बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूयात दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात पावसाची शक्यता आहे.
सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, आल्डोना, बेडशी जबरदस्त अतिवृष्टीचा जोर राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकोंडे, खानापूर, नेटूर, गोंजी या भागातही अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. तर गोवा राज्याचा परिसर पारसेम, मापासा, पणजी, वास्को the Gama, Valpoi, Tixa, Gavali, Castle Rock, Saigao, Madgaon, Cuncolim, Rivona, Jagvi या बहुतांश ठिकाणी अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, कणकवली, वायगणी, पोईप कासल, मालवण, महापण, कुडल या भागातही अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. तसेच रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगोन या भागातही बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. तर कोल्हापूर जिल्ह्याकडे खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटणलाही अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. आणि कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोगरोड, परळ, संगरूळ इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. अष्टाकिनी, कोडाली, ज्योतिबील, कोल्हापूर, इचलकरंजी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, सल्लागा, चिकोडी, निपाणी, मुरगुड, कापसी, गारगोटी, संकेश्वरा, कुरणवाडी या बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. आजरालाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. नेसरी, अड्डाला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकांगीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच रायबाग, हिडकल, देवणकाठी, शिरगोपी, कोडाची, अथणी, आडाली, तेलसंग, जळकाटी, किरंगी या बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. इचलकरंजी, शिरळ, सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर सातारा जिल्ह्याकडे आष्टा, रामपूर, पलूस, नरसिंहपूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. विटा, खानापूर, मायानी, वडोश, निंदाल, दहिवाडी, बराड, शिंगणापूर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. लाटे, फलटण, नांदल, लोणाद, अदराकी या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये पावसाचा अंदाज मेढा, उडाले मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अतिवृष्टीची शक्यताही कोयना, पटण, अरळ, अरवडे व सुटोपोट, मेढा, सातारा या भागात असून किनारपट्टीकडे माकंजन, सरवडा, हेदवी, गुहागर, मारगाव, तांबे, खेड, सागदेव, वसटपोट या भागातही अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. दापोली, पाचपांडरी, कलसित, मंदनगड, गोगरे, महाबळेश्वर, महाड, वर्धन, गोरेगाव या बहुतांश ठिकाणी जबरदस्त अतिवृष्टीचा जोर पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच देवरा, मोल, अद्राकी, खंडाळा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये पावसाचा अंदाज बियाले, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागठाणा, आंबे, कळण, कलसित, मोरचिंजरा या भागातही अतिवृष्टीची शक्यता जबरदस्त राहील. पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाज मध, जुन्नर, ओतूर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आले आणि घारगाव, मांडवे इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. वाडा मंचरलाही अतिवृष्टीचा जोर राहील. खेड, चाकण, शिंदे, पाबल, मलठण, कवठे, शिरूर, आणि शिक्रापूर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पुनावले, सुसगाव, आळंदी, पुणे, लोणी काळभोर, धायरी, शिवापूर, खेटवल्ले, सासवड, जेजुरीला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मारगावलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, दौंड, पडेगाव, श्रीगोंदा, नार्वे, बोरी तसेच भांबर्डे, शिरूर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज भिगवण, केटूर, भिगवण रोड, बारामती, लुसुंबे मध्यम स्वरूपात राहील. करमाळा, खोंडे, सेलसेस, परांडा इकडे जोरदार स्वरूपात राहील. इंदापूर, वांगी, केरन तसेच कुरवाडी, बेमले, टेंभुर्णी, लुसुंबे इकडे मध्यम स्वरूपात राहील. अकलूज, माळशिरस, वेलापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. म्हसवड, दिघाची, पिलवी, भालवानी, पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा, मारवाडे, गेरडी, चिनके, सांगोळे मध्यम हलका पाऊस राहील. कुरुळ, बिलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडकरी, अलोर, तुगाव, उच्चनम, घोटाला जोरदार पावसाचा अंदाज आहे. वडोला, तांदोळी, तुळजापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. वैरभंग, पाणेगाव, बार्शीलाही जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये राशीन, कर्जत, जळगाव, मिरजगाव, जामखेड, काडाष्टीला मुसळधार स्वरूपात राहील. तसेच कडेगाव, दौंड, श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक, राळेगाव, सुरेगाव इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. काडाष्टी, अंबळनेरला तुफान पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगर, खंडाळा, पारनेर, सुपे, भालवानी, टाकेटोकेश्वर, आले आणि अळकुटी इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगर, कुडगाव, भगूर, पातर्डी, जांभळी, अमरापूर, शिरोळ, माका, धनगरवाडीलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. घोडेगाव, बनास, नेवासा, भक्तापूर, दहिगावणे, दिवळी, प्रवरा, श्रीरामपूर तालुक्यामधला बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. घारगाव, मांडवे, बरवंडी, अश्वी, लोणी, संगमनेर, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव तसेच नांदूर, शिंगोटी, वावी या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त बघायला मिळणार आहे. तसेच कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमत या बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, पनवेल, मुंबई, नवी मुंबई, उरण, वरी कोडवाडा, ओमवाडी, ख्रिस्तीवाडा या भागातही अतिवृष्टीचा जोर बहुतांश ठिकाणी राहील. ठाणे, कल्याण, मीरा भाईंदरला अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. बदलापूर, मुरबाड, आंबेगाव, शिवाले, वैशाखरे, उंबरपाडा, पिलवी, सम्राट, गुंडा, खर्डी, वैशाला, इगतपुरी इकडे तुफान अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. पालघर जिल्ह्याकडे वसई विरार, पालघर तसेच मान्नूर, गोडमल्लाई तुफान पावसाचा अंदाज राहील. वाडा, परळी, कुडण, खोडाला, इगतपुरी, मुनगाव, वाडीवरे, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक अतिवृष्टीचा जोर राहील. लाडाची, अरसूल, शेवगा, करपडा इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. तर नाशिक जिल्ह्याकडे तिरडी, डुबरे, नांदूर, शिंगोटे, सिन्नरला तुफान पावसाचा अंदाज राहील. नाशिक, देवळी, ओझर, निफाड, लासलगाव, पाटोदा, मंजूर, कोपरगाव, येवला, कुसुमाडी, ममदापूर या भागात जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. जोपूल, वणी, डडांबे, चांदवडला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. मनमाडला मध्यम स्वरूपात असून आसपासच्या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. बारम, कालवड, ममदापूर, नांदगाव, मालगाव, नांदराणे इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. सावधाने कळवण, ओझरला जोरदार स्वरूपात राहील. मालेगाव, अंजंग, निमशेवडी, सटाणा, औटी, ताराबादला जोरदार पावसाचा अंदाज आहे.
नंदुरबार जिल्ह्याकडे साक्री, ब्याट, चिंचखेड, कुसुंबे, चिंचवड, देवी, दुसाने, टिटाणे, पानेगाव, नवापूर, अंमली, कोकसाने, चोरवड या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. अंजाले, दोंडाईचा, रनाली, खरपाली, शहादा, धनोरा, अक्कलकुवा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये केटिया, चिचोड, शहादा, मालगाव, वाडीबिक्की, सांगवी, सुले तसेच सिंदखेडा, जैतपूर, गोडी, इसाले, सत्रेसेन जोरदार पावसाचा अंदाज राहील. चिमठाणे, नांद्राणे, जापुरे इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कापडणे, नवारी, अंजन, आरवी, बोकरूट, धुळे, कुसुंबे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, अव्वाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर, पाली स्टेशन, रावेरलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाई जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. बडगाव, पचरा, पाहूर, जामनेर, पिंपरी गावाला इकडे तुफान पावसाचा अंदाज जळगाव जिल्ह्याच्या दक्षिण भागात राहील. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात साईगवन, चाळीसगाव, मेहंबे, शेरळ, मालगाव, नांद्राणे जोरदार स्वरूपात राहील. अंबला, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री, विरामगाव, येलगुपा, देवगाव, तालवड, ममदापूर, वैजापूर, गंगापूर या बहुतांश ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी, पिंपरी, काचूर, पाचूर, लिंबेजळगाव, धाकेपाल, देगावणे, पैठण, अमरापूर, अंसापूर, भालम टाकली, बनास, नेवासा, घोडेगाव या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेगाव, सुटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूर, पाचोड, गोलापांगरी, जालना, बदनापूरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. उत्तर भागात देऊळगाव राजा, दाभडी, हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरलाई जोरदार स्वरूपात राहील. तसेच मांजलगाव, वडवणी, सिरसाट, सोनपेठ या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. यलम, चौसाळा, पाटोदा, धारूर जिल्ह्यात जोरदार स्वरूपात राहील. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, राणी सावरगाव, अहमदपूरलाई मध्यम जोरदार स्वरूपात राहील. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेट, भूमलाई जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. येडशी पेठ, कामेगाव, बेमली, धाराशिव, वैरभंग, पाणेगाव, बार्शीलाई जोरदार स्वरूपात राहील. तुळजापूर, वडोला, तांदवाडी, नलदुर्ग, होर्टी, मोष्टी तसेच अलूर, तुगाव, उज्जैनम, घोटाळा मध्यम हलक्या पावसाचा अंदाज या भागात राहील. लातूर जिल्ह्याकडे औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, उदगीर, मुरकी, रावणकोला, हणेगाव, जकाल, अरुंदा जोरदार पावसाचा अंदाज राहील. श्रीअंतपाल, किंतोट, औसा, कोंड, भाडा, मुरुड तसेच घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. देगलूर, रोदरलाई जोरदार स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा मध्यम जोरदार स्वरूपात राहील. कंधार, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालमलाई मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. परतूर, मट्टा, सेलू, आष्टी, पाथरीलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नांदेड वागला या जिल्ह्याकडे नांदेड वागला, मुखेड, पेटुंबरी मध्यम स्वरूपात राहील. खोंडलवाडी, धर्माबादलाई मध्यम स्वरूपात राहील. बसमत, पूर्णा इकडे मध्यम स्वरूपात राहील. भोकर, तमसा, हिमायतनगर, टाकणी, मोरसोंदी, उमरखेड या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरीला मध्यम स्वरूपात राहील. इनापूर, मागामावलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे.
वाशिम जिल्ह्यात वाशिम, रेताड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जना, खेडा तुफान पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी, मेहकर, डोंगवले जोरदार स्वरूपात राहील. घाटबोरी, खुदनापूर, चिखली, केलवल, बुलढाणा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मोटाला, पिंपरी गवली, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, दासरखेड, अदल बुद्रुक जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, अलेवाडी, जळगाव, जामोद, पलसी, हिरवाखेड तसेच अंद्रुणा, पातोडा जोरदार स्वरूपात राहील. खामगाव, शेगाव, बाळापूर, अकोला, बुरगाव, मंजू, अळंदा या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम जोरदार स्वरूपात राहील. अंजनगाव, सोजी, अचलपूर, आसेगाव, चांदूर बाजार मध्यम स्वरूपात राहील. चिखलदरा, रिसालदार जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती, बडनेरा जोरदार स्वरूपात राहील. नांदगाव, मोझरीला जोरदार स्वरूपात राहील. तळेगाव, आष्टी, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव, फुलगाव, बाबुलगाव या भागातील तुफान पावसाचा अंदाज राहील. नेर, लाडके, दारव्हा, यवतमाळ, जामोडा, कलाम इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. रुई, जवई, अर्णी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा जोरदार पावसाचा अंदाज आहे. पांढरकवडा, घाटंजी, करंजी तसेच पट्टणबोरी, निमगुडा, अलिदाबाद इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्याकडे वडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट मुसळधार पावसाचा अंदाज राहील. देवळी, कोल्हापूर, वर्धालाही जोरदार स्वरूपात राहील. अरवी, वडोणा, लाडगड इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि नागपूर जिल्ह्याकडे बोरीकोकटी, दुतीवाडा, कुडाली, काटोल, डोरली, कमळेश्वर, धामणा, नागपूर, हिंगणा, पाचगाव मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कामठी, वाघोली, पारशिवनी, कामठी, वनेरा, घोटी, बडेगाव, विछवा, उमरी, सावनेर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्यात भंडारा, वर्धी, चिखली, धर्मपुरी, असोली, कंदारी, रामटेक या बहुतांश ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. लखनी, साकोली, संग्रहणी, अडायल, गोतंगाव, पावनी, भिवापूर या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, टिवरा, सांगझरी, गोंदिया, कोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीटोळा इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. उत्तर भागात गोबरवाही, निपाणी, डोंगरी, घाटंगी, वारासिवनी, बालाघाट इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्यात पावसाचा अंदाज दिघोरी, देसिंग, किमटे, मेदा, अरमोरी, कुरखेडा, बालिटोला, मार्कासा, आमगाव चौकी या भागातील जोरदार पावसाचा अंदाज राहील. वलनी, सिंदेवाही, मोलसावलीला तुफान पावसाचा अंदाज राहील. चामोर्शी, घोट, आष्टी, मलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, पासीवाडा, सुंदरा, गिरवाडा या भागातील ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज गडचिरोली जिल्ह्याकडे राहील. धनोरा, मुरमगावला तुफान पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूर, केडगावला बहुतांश ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. बदलापूर, गजवाले, घुगस रोड, वणी, कायर, भद्रावती, भाटाडी इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. मोरली, कुटवाडा, चरवकी, चिमूर, ब्रह्मपुरीला तुफान पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे.
तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.